असे खोटे गुण कर खोटे गुण करणारे पण लोक असतात. कलमांका गेली चार वर्ष झाली, दरवर्षी ना उन्हात कोणतरी आग घालता जाणून बुजून. ती आग ना थोपाक पण तयार नाही. आम्ही आता जवळजवळ किती वेळा टाळ मारलो, पाणी ओतलो, पण ह्या सगळा सुक्या, त्यामुळे ना काय थोपणार नाही. बिचारी आमची मा ताच सांगतोय का दरवर्षी घालतात आग ही. ही संपूर्ण आग लागलेली, ती आग नशीब इकडे योग देवक नाही, कारण मध्ये रस्सो पडता त्यामुळे. पण ही पूर्ण संपूर्ण आग तर एवढी मजा केली ना, ते लहानपणीचे दिवस म्हणजे लहानपणीचे दिवस होते. एवढे काजी वगैरे असायचे, काजी वगैरे. माझ्या ब्लॉगची सुरुवात कोकणातल्या सौंदर्यातना करतोय. तर हॅलो गाईज, स्वागत आहे माझ्या अजून एका ब्लॉगमध्ये. मी इलय आमच्या गावात. हे माझ्या मामाचा घर, त्या चुलत मामाचा घर, आणि हे आमचं मांगर. या मांगरात पहिले पूर्ण फॅमिली राहावा. तर मांगराचा काय झाला बघा अवस्था, पडा गेलो तो. आणि आमचा देवघर, मूळ घर मामाचा. हे बघा माझ्या मामे मागा माझ्या मागे मामा. आमच्या कलमात कोणीतरी आग घालत आहे, थंयच आता आम्ही जातो. हो खूप पेटला मग. मागच्या वर्षी पण कोणीतरी मुद्दाम आग घातलेली, तर आता थंयच जातो आम्ही. कोणी आग घातली ती बघतो. तुमका मी व्हिडिओ पण दाखवेन पुढे आमच्या कलमाचो. ह्याच कलमांच्या आम्ही आंबी तेव्हा भरपूर खाल्लेले आहेत. असे खोटे गुण कर खोटे गुण करणारे पण लोक असतात. कलमांका गेली चार वर्ष झाली, दरवर्षी ना उन्हात कोणतरी आग घालता जाणून बुजून. ती आग ना थोपाक पण तयार नाही. आम्ही आता जवळजवळ किती वेळा टाळ मारलो, पाणी ओतलो, पण ह्या सगळा सुक्या, त्यामुळे ना काय थोपणार नाही. बिचारी आमची मा ताच सांगतोय का दरवर्षी घालतात आग ही. कलमांका भरपूरच आग लागलेली आणि आग ती उन्हामुळे भरपूरच वाढत गेली, त्यामुळे माका व्हिडिओ पण करूक भेटाक नाही. पण नशीब आग विझवली आणि आता मी माझ्या घराकडे इलय. असं गावात दिल्यावर तशी कामं असतात. बिचार माझो मामा काम करता, झाडा तोडता. ही आता आग घातलंय मी या घरात. या झाड तोडूचा ह्याच घराच्या मुळापर्यंत जाता, तच तोडूचा.
पाणी घ्यायचं.
तुम्ही पाहू शकता हा माझा गाव, हे बघा. आणि ही आमची विहीर.
ही विहीर आता ह्याच्यामध्ये अजून चार माणसं आतमध्ये राहतील एवढं पाणी आहे. म्हणजे विचार करा, आता मे महिना लागलाय, आता लागायला आलाय आणि त्यामध्ये एवढं पाणी म्हणजे केवढं पाणी म्हणजे बघा विचार करा. बाकीच्या विहिरी या टायमाला आटतात, पण ही विहीर अजून आटली नाही आहे. मी आता जात आहे आमच्या कलमामध्ये मामाच्या, जिकडे आग लागलेली. आग म्हणजे ही आग दरवर्षी कोणतरी लावता, कोण लावताय समजणार नाही. दरवर्षी आम्ही इल्यावरती आग विझवतो. आणि माझा दुर्भाग्य म्हणजे मी मामाकडे येऊन पाच दहा मिनटं पण बसाक नाही आणि आग लागली. आता माझा दुर्भाग्य की मी पनवती आहे, माकाच माहिती नाही. माका भाव वगैरे सांगतात मेले तीच पनवतीच, पण मी यावच्या आधी आग लागलेली असं माका मामी सांगा होती, तर काय माहिती. पण मामीक लेट समजला, मामावरती विजवक गेलेलो चुलत मामा. बघा, ही संपूर्ण आग लागलेली. ती आग नशीब इकडे योग देवक नाही, कारण मध्ये रस्सो पडता त्यामुळे. पण ही पूर्ण संपूर्ण आग लागलेली, दरवर्षी लागता. आणि ही कलमा हत आंब्याची, जी आता तुमका वाटाची की वाटाची पण नाही आंब्याची कलमा, कारण पहिले आम्ही लहान असताना आमका विकत आंबे खावची गरजच नसायची. ह्या आमका खूप आंबे लागायचे, खूप म्हणजे विचार करू शकणार नाही. आम्ही खोबला बिबला घेऊन येऊ सगळे, मामाची झील वगैरे मुलगे वगैरे. आता कोण नाही, आता सगळे मुंबईत राहतात. आणि ती चार पाच वर्षापूर्वी फवारणीसाठी दिलेले हे आंबे, म्हणजे करारासाठी त्यांका देऊन नंतर मग ही आता अशी अवस्था झाली आहे. आणि साफसफाई वगैरे कायच नाही आंब्यांका. तुम्ही म्हणत असताना की ह्या सगळा दाखवता की त्या म्हणजे काय, आता अशी अवस्था झाली की सगळे आपले मुंबईत चालले, जो तो येता मुंबईत जाता. पण ह्याच एवढा असा की ह्या हैसर करून खाल्याने ना तो कोणा मुंबईत जावची गरजच नाही, अशी परिस्थिती आहे. पण हे आता कसं झाला प्रत्येकाक समजणार नाही. मुंबई मुंबई मुंबईत आता काय रवाक पण नाही पहिल्यासारखं, काय रवला मुंबईत सांगा. संपूर्ण आग लागली या, कोणी लावली तर समजणार नाही. आणि ह्या पूर्ण खालपर्यंत जमीन हा, ही पूर्ण खालपर खालपर्यंत जमीन हा, पूर्ण खालपर्यंत. कराड असा काय नाही हा, पण पूर्ण खालपर्यंत जमीन आहे. पण आता ही अशी अवस्था. ह्या सगळा माझ्या मामाचा, ह्या माझा वगैरे काय नाही, पण माझा असं कसं झाला की एवढी वर्ष हय रवलंय ना, त्यामुळे माझा तुझा असं काय नाही.
आता मी खाली तर जाऊ शकणार नाही, कारण खाली पूर्ण झाड आहे, तर तुमका सगळं दाखवलं असतं. हे आंबे वगैरे लागले असते तुमका दाखवलं असतं. हे आंबे एवढे भरपूर लागायचे ना, जवळजवळ ही पन्नास साठ कलमा आहेत आतमध्ये. हे बघा इकडे पण आंब्याची कलमा होती, सगळी आता तुटान पडली आहे. बघा सगळी मेली कलमा वगैरे. म्हणजे हेच जर आंबे करू गेलं तर वर्षाचा त्याचा दोन तीन लाखाच्या बाहेर जाऊ, दोन तीन लाख तर कायच नाही, जास्तच उत्पन्न. हे सगळे भाव वगैरे मिळून केल्याने असं तर झालं असतं, पण आता काय झालं, प्रत्येकजण मुंबईत जायत राहिलो आणि आता काय रावाकच नाही, अशी अवस्था झाली. गावात रावले ते गावात रावले, पण आता कोण एखादं येऊन करूक गेलो तर तो म्हणतो तू कसं करतोस, असं सगळं झालेला. त्याच म्हटलं तुमका दाखवूया. मी इकडे लहानाचं मोठं झालं आहे, माझा मूळ घर चेनवनचा, पण इकडे आम्ही आयुष्य काढला मामाकडे वगैरे, त्यामुळे आता येऊन जाऊन मी हयच असते कधी पण इले तर. तर एवढी मजा केली ना, ते लहानपणीचे दिवस म्हणजे लहानपणीचे दिवस होते. एवढे काजी वगैरे असायचे, काजी वगैरे जमा करूक जायचं, शोधायचं बिजायचं, सगळे काजी वगैरे काढून झाले की तिकडे खळा, त्याच्यामध्ये आम्ही वाटणे करायचो, मोठी काच छोटी काच. काजीची झाडं पण आता जवळजवळ दोन तीन चार बरीचपैकी झाडं मरत चालली आहेत. मरत चालली म्हणजे कोण येणारच नाही. आम्ही लहानपणी एवढी मजा केलो ना, तेवढी कोणी करूक पण नसते, प्रत्येकजणच करता. पण आजकालची पिढी म्हणजे काय, त्यांका काय व्हिडिओ गेम आणि काय मोबाईलशिवाय त्यांचं आयुष्य जावं नाही. पण आम्ही एवढी मजा केलो ना. हे बघा ह्या खळा असायचा, हे बघा ह्या खळ्यामध्ये आम्ही वाटणे करायचो. इकडे खळा असायचा, इकडे कुडी वगैरे, कुडी म्हणजे गवताची कुडी वगैरे असायचे, इकडे मळणी वगैरे घालायचे शेती वगैरे करून झाल्यावर. ते बघा ही काजीची सगळी झाडा, ही सबंध काजीची झाडा होती. तिकडे पण काजीची झाडं. इकडे आम्ही सगळे काजी वगैरे जमा करून मग विकायचो वगैरे. त्या वक्ता जवळजवळ वीस वीस पंचवीस पंचवीस तीस तीस किलो काजी विकायचो आम्ही सगळे मिळून. सगळे मिळून म्हणजे मी तर भरपूर विकायचं, मी दिवस रात्र काजीच जमा करायचं. सकाळी चालू केलं काय फक्त जेव गेलंय मग परत गेलंय संध्याकाळी. मी हे आमचा बालपण. ह्याचा मागे दिसताना आता माझ्या मामाचा घर, जिकडे माझा ना संपूर्ण आयुष्य गेला, लहानाचं मोठं झालंय मी हैसरच. जी मामाची गाडी, हीच गाडी मी या शिकलोय आणि आता गाडी चालवतोय. ह्या गाडीवरती किती वेळा पडलोय, पण मामान माका गाडी घातल्यान, पण ते गाडी काय आमचे रोजचेच असतात ऐकान घेणार. पण माझा ह्या इकडे माझा पूर्ण आयुष्य गेला. पूर्ण आयुष्य म्हणजे लहानाचं मोठं इकडेच झालं आहे मी. पण ह्यो आता मामा आता ह्या जगात नाही हा. आत्ता एक एक दीड वर्ष झाला. एक दीड वर्षापूर्वी मामा माझं एक्सपायर झालो, वारलो आजारामुळे. पण ह्या मामान जेवढा केल्यान ना तर आमच्या बाबांसारख्याच हा. कारण बाबा आणि आई वारल्यानंतर ह्या मामान खूप केलं. आणि त्याच्या आधी तर आम्ही आमच्यासाठी केल्यानंच इकडेच आम्ही लहानाची मोठी झालो, इकडेच आम्ही राहिलो बरीच वर्ष. बाबा आमचे आजारी होते तेव्हापासून. पण जेवढा सांगा तेवढा कमीच. ह्या मामानं आमच्यासाठी भरपूर केलं आहे, ते दिवस जावचे नाही. आणि मामा म्हणजे आमच्यासाठी, माझ्यासाठी तर मामा म्हणजे माझे दुसऱ्या बाबांसारखंच होतो. म्हणजे खूप म्हणजे खूप किती गाळी वगैरे आमका घालायचो, पण कधीच मनाक लावून घेऊक नाही. आणि त्यांनी पण कधीच मनाक लावून घेऊक नाही. मुंबई वगैरे असताना पण फोन करायचो, कसोच काय विचारायचं वगैरे. आठवण खूप काढल्या ना आमची, आणि आम्ही पण खूप काढलो मामाची आठवण. पण आता काय सांगतलं. आणि ह्यो आमचो दुसरो मामा, मोठो मामा माझो. खंय गेल्ला खंय गेल्ला? नाही नाही, तुम्ही सांभाळून जावा. आमचो दुसरो मामा, माझो मोठो मामा ह्यो. आता मामा माझ्या ऐका कमी येता, नाहीतर मामाचा पण तुम्ही ऐकला असतच नाही ऐक्याक, तर तुम्ही पण धन्य झाला असतं. हे बघा, दाखवचा राहुला, विसरले मी दाखव. ह्यो मांगर, ह्या मांगरात ना तीन बिराडा रावायची, तीन. त्या तीनामधला एक पण बिराड नाही. इकडे रावायचो माझं चुलत भाव, म्हणजे चुलत मामाचो मुलगो, त्यांनी आता तिकडे रस्त्यावर घर बांधलंय ना. आणि इकडे रावायचो जिकडे आता तुमका पहिला घर दाखवलंय ना, जिकडे लग्न होता ता. आणि इकडे पण मा इकडची आता ही मुंबईत राहतात, तिथं पहिल्यापासूनच मुंबईत राहतात. इकडे लहानाचे सगळे मोठे झालेत. ह्या मेन घर, पण इकडे पूर्ण फॅमिली राहू शकणार नाही म्हणून तो मांगर बांधलेल्याने. ह्या मामाचा आमच्या देवघर. काही कारणामुळे माका बहिणीकडे जावचा लागता, त्यामुळे माझो व्हिडिओ मी हयसरच संपवतोय. माझो व्हिडिओ आवडलो असात तर व्हिडिओक लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करूक विसरा नका. भेटूया पुढच्या व्हिडिओत लवकरच.